कॅरम स्पर्धेत झालेल्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवत न्याय द्या, अन्यथा अंगावर पेट्रोल ओतून घेऊ, असा इशारा अकलूज येथील बापलेकांनी दिला आहे.
16 ऑक्टोबर 2024 रोजी सोलापुरात विभागीय स्तर शालेय कॅरम स्पर्धेसाठी अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयातील इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत असलेला प्रणव शंकर साळुंखे हा विद्यार्थी 19 वर्षे मुले या वयोगटात सहभागी झाला होता. त्या ठिकाणी 4 बोर्डांचा खेळ सुरू होता. असं असताना तिसऱ्या बोर्डावर प्रणव साळुंखे याला 5 गुण तर विरोधी स्पर्धकाला 6 गुण होते. शेवटचा बोर्ड खेळायचं शिल्लक असतानाच पंचांनी 20 मिनिटांचा वेळ संपल्याचं सांगत प्रणवच्या प्रतिस्पर्धी असणाऱ्या खेळाडूला विजेता घोषित करून प्रणवला स्पर्धेतून बाद केलं, असा आरोप प्रणवचे वडील शंकर साळुंखे यांनी केला. त्यांच्या मते विभागस्तरासारखी महत्त्वाची स्पर्धा असतानाही प्रचंड अनियमितता असल्याचं दिसून आलं. स्पर्धा चालू असताना कोणत्याही क्रीडा शिक्षकाला आतमध्ये येऊ दिलं नसल्यानं एक हाती कार्यक्रम करून पूर्णपणे माहिती न देता चुकीचे निकाल दिले आहेत. त्यामुळं आपल्या पाल्याचं क्रीडा क्षेत्रातील भवितव्य संपुष्टात आलं असून त्याला जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाई करून आपल्याला न्याय देण्याची मागणी साळुंखे पितापुत्रांनी माध्यमांसमोर केली. तसंच आपल्याला न्याय मिळाला नाही तर आम्ही दोघेही अंगावर रॉकेल ओतून घेऊ असा इशाराही त्यांनी दिला.
स्पर्धा चार बोर्डात घेण्याचे ठरवले होते, परंतु माझे 3 बोर्ड असून माझे 5 गुण व समोरच्याचे 6 गुण असे होते. तर त्यांनी चौथा बोर्ड न खेळवता समोरच्याला विजेता करून मला हरवले आहे आणि समोरच्याला विजेता घोषित केला आहे. त्यांना मी ऑब्जेक्शन घेऊन त्यांना कारण विचारलं तर ते बोलले तुझा टायमिंग संपला. परंतु त्या ठिकाणी 10 बोर्ड होते. त्या 10 बोर्डांपैकी फक्त माझाच टायमिंग त्यांनी संपवला, बाकीचे सर्व खेळाडू खेळत होते.
स्वतः कॅरम खेळतो. मी स्टेट लेवलपर्यंत खेळलेलो आहे. त्याचे नियम मला पूर्णपणे माहिती आहेत.
तुमचा आक्षेप आता ते पंचावर आहे की त्या क्रीडा अधिकाऱ्यावर?
क्रीडा अधिकाऱ्यावर आहे, कारण पंचाचंच त्यांनी ऐकलं ना, त्यांनी स्वतः चौकशी करायला पाहिजे होते. आता तो पंचाचाच नातेवाईक असल्यामुळं त्याला विजेता घोषित केलेला आहे.
तुम्ही इथून कोणाकोणाला तक्रार केली, कोणाकोणाकडे तक्रार केली आता?
आणि मी साहेब करूनसुद्धा शाळेमार्फतसुद्धा तक्रार केलेली आहे, आयुक्तापर्यंत तक्रार केलेली आहे ती.
त्यांचं काय उत्तर वगैरे आलं?
ते आता चालू आहे, त्यांची चौकशी चालू आहे.
या आरोपांवर जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयानं स्पष्टीकरण देत स्पर्धेविषयीचे नियम आणि अटींबाबत सोलापूर जिल्हा कॅरम संघटनेकडे बोट दाखवून अंग झटकलं आहे. त्यांच्या मते कॅरम संघटनेनं स्पर्धेचे सर्व नियम तोंडी सांगून भिंतीवरही डकवण्यात आले होते. त्यानुसार खेळाडूनं 20 मिनिटात 4 बोर्ड पूर्ण करणं अभिप्रेत होतं. ज्या खेळाडूंचे जास्त गुण होतील तो विजयी होणार होता. त्यानुसार प्रणव शंकर साळुंखे सोलापूर या खेळाडूचा द्वितीय सामना हा पुणे येथील अरविंद शेषराव चौधरी याच्या विरुद्ध झाला. या सामन्यात 20 मिनिटातच केवळ 3 बोर्ड पूर्ण होऊन प्रणव साळुंखे यानं 5 तर अरविंद शेषराव यानं 6 गुण प्राप्त केले होते. त्यामुळं वेळेची मर्यादा ओलांडल्यानं पंचांनी चौथा बोर्ड पूर्णपणे न घेता सामना थांबवून जाहीर नियमांच्या अन्वये अरविंद चौधरी या खेळाडूला विजयी घोषित केलं. हा निकाल मात्र साळुंखे यांना मान्य नसून त्यांनी स्पर्धेतील पंचांवर चुकीच्या गुणदानाचा ठपका ठेवत न्याय देण्याची मागणी केली आहे.